I told myself that maybe he ain't worth it. Too bad.
आएंगे तेरे सजना.
'Cause out of mind is perfect. It's so hard to
मैत्रिणींनो, मी माझं रोजचं रुटीन तर तुमच्यासोबत शेअर करतेच, ते तर तुम्ही पाहताच, पण त्याच्यासोबत माझ्या वाचनात आलेले चांगले विचार ज्याच्या मी नोट्स काढल्या आहेत आणि मला माझ्या पर्सनल लाईफमध्ये ते विचार, त्या नोट्स सतत डोळ्याखालनं घालणं आणि वाचणं याचा नक्कीच फायदा होतो आहे. म्हणूनच मी तुमच्यासोबत त्या शेअर करते आहे आणि बऱ्याच जणींना हे विचार ऐकल्यानंतर नक्कीच मनाला उभारीसुद्धा देऊन जात असतील, म्हणूनच हा माझा छोटासा प्रयत्न आहे.
Around you. I just wanna be free for the night.
आपण सगळ्याच, अगदी सगळेच, हां, त्यामध्ये जेंट्सही आले आणि लेडीजही आल्या, आपल्याला ना इतरांबरोबर तुलना करायची सवय असते. नाही म्हणलं तरीसुद्धा ते आपल्याकडून नकळत होत असतं. पण समजा आपली मनोवृत्तीच जर का आपण आनंदी ठेवली तर हीच मनोवृत्ती आनंद निर्मितीची गुरुकिल्ली ठरते. आणि याच्या अगदी उलट म्हणजे तुलना. तुलना काय करते हो? तुलना नेहमी आपला आनंद हिरावून घेत असते. आता ना दुपारची वेळ आहे, जी काही खिचडीची मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, दाखवली, ते दाखवण्यापाठीमागं एकच रिझन होतं की मी घरी बनवलेलं तूप तुम्हाला दाखवायचं होतं मला की किती ते छान रवाळ बनलं आहे आणि एकदम आम्ही दोघंही आता एक्सपर्ट बनलो आहोत लोणी काढण्यात आणि तूप बनवण्यात. तुलना करायची नाही म्हणजे नेमकं काय करायचं? तर समजा आपण प्रवास करतोय, आपला प्रवास फर्स्ट क्लासचा नाही आहे, पण तरीसुद्धा तो प्रवास आनंदीमय आपण करूच शकतो ना. आपलं घर परिपूर्ण नसलं तरी ते आनंदी घर करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. तसंच आहे नात्यांबाबतीत. आपलं नातं जरी परिपूर्ण नसलं तरी ते नातं आनंददायी घडवण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू शकतो. मला काय म्हणायचं आहे माहिती आहे, आपल्या समोर येणारा प्रत्येक क्षण अगदी परिपूर्णच असेल असं नाही ना. म्हणून तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाला आपण आनंददायी क्षण ठरवण्यासाठी, त्याला त्याचं आनंदामध्ये त्या क्षणाचं रूपांतर करण्यासाठी थोडेसे प्रयत्न करू शकतो, थोडंसं झटू शकतो आपण, हो की नाही? इतरांशी तुलना करून दुःखी राहायचं, सतत नाराज राहायचं किंवा सतत आनंदी राहायचं, येणारे क्षण आनंदी करायचे, हे निव्वळ केवळ आपल्या हातात आहे बरं का. हवंच यासाठी झटण्यापेक्षा जे आहे किंवा आपण आहोत हे सुद्धा काही कमी आहे का, आणि हे नेहमी स्मरणात ठेवणं हेच अगदी उत्तम आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. 6:45 होत आहेत. आज मी जो काही व्हिडिओ शेअर केला आहे त्यावरती खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत आणि मला निवांत आन्सर करायचं आहे त्या कमेंट्सना, कारण खूप बिझी होते मी, त्याचमुळे मी आन्सर नाही केलं, करेन. आणि हो, तर हळदी कुंकवाचा सीझन जसं की सुरू आहे, तर आजही साडी नेसायची मी ठरवलं होतं. म्हटलं चला त्यानिमित्तानं आपल्याकडे कोणत्या साड्या आहेत हे तरी आपल्याला समजेल. ड्रायक्लीनला साड्या द्यायच्या आहेत, त्याही काढायच्या होत्या, त्याही मी आज काढलेल्या नाहीत. पण ऐन वेळेला लवकर जायचं ठरलं होतं म्हणून मग मी ड्रेसच घातला होता. पण पुन्हा डिसिजन चेंज झालाय, कारण ज्यांचा हळदी कुंकू आहे ना क्लब हाऊसला, त्यांची तयारीच झालेली नाहीये. तर म्हटलं 7:15 पर्यंत त्यांनी या असा मेसेज दिलाय, तर स्वयंपाक करून घेऊया. आणि दुधाशी रिलेटेड पण मला विचारलं गेलंय की इतकं चांगलं लोणी निघतंय भरपूर सारं आणि इतकी चांगली साय येते, तर दूध कोणतं आहे? तर हे बॅगमध्ये दिसतंय तुम्हाला, बट हे कोणत्याही कंपनीचं वगैरे असं नाहीये. बाजूलाच मी जिथे राहते त्या एरियामध्ये बाजूलाच गोठा आहे प्रॉपर आणि हे म्हशीचं दूध आहे, फुल फॅटवालं, जे पहाटे जाऊन लाईनमध्ये उभं राहून घ्यावं लागतं. खूप गर्दी असते, खूप लांबून लांबून लोकं इथे येतात आणि 80 रुपीज म्हणजे 80 रुपये लिटरप्रमाणे हे दूध आहे आणि हे खरंच प्युअर आहे. जसं की मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये बोलली आहे की मला समजतं, तर हो, मी खूप खूप मला दूध आवडायचं. लहान असताना मी खूप दूध खाल्लेलं आहे. म्हणजे ना लिटरली मी म्हशीची धारसुद्धा काढलेली आहे. येते मला धार काढायला. सुरुवात माझी शेळीची धार काढण्यापासून झाली होती. आजीनं शिकवलं होतं मला, वडिलांच्या आईनं. आणि त्यानंतर मग म्हशीची सुद्धा धार काढायची मी. आणि अगदी कसं आहे की सख्या चुलत बहिणी म्हणजे नाही, चुलत बहिणी जेव्हा त्या काढायच्या ना, तर त्यांना येतं तर मला का नाही येत, हे असं माझं होतं. आणि मग मीही धार काढायची. तर त्यामुळे मला माहिती आहे की दूध प्युअर कसं ओळखायचं आणि चवीवरून पण पटकन कळतं. अगदी धारेचं दूध कोमट असतं, माहिती आहे तुम्हाला. तर ते कोमट दूध जेव्हा फेस येतो, तो फेस पूर्ण असा विरघळवून घालवून ते दूध मी पिलेली आहे. आत्ता मला असं आठवून असं वाटतंय कसं काय मी पिले असेल अकरी दूध, पण मी पिली आहे आणि ते गोड लागतं, चवीला थोडं छान लागतं. आता नाही पिऊ शकत मी, वयानुसार आपल्या आवडीनिवडी चेंज होत राहतात, तसंच झालेलं आहे माझं आता. हां, पण गोकुळचं आम्ही या अगोदर दूध घ्यायचो. ते दूध मी कधीही भाकरीसोबत, चपातीसोबत तर मी खातच नाही, पण भाकरीसोबत मी कधीही खायची नाही, कारण त्या दुधाला एक पर्टिक्युलर वेगळी चव किंवा वेगळा वास असायचा. माहिती नाही, तेही असू शकतं प्युअर, पण मला नाही माहिती त्याबद्दल. बट हे हे जे आहे गोठ्यातलं, हे मी मस्त अगदी चुरून भाकरीसोबत गरम गरम खाते. बाजरीच्या भाकरीसोबत बोलतीये, खूप आवडतं मला. आणि बाजरीच्या भाकरीमध्ये मीठही असतं थोडंसं, तर टेस्टी लागतं. आणि तुम्ही पाहताच की दही, दूध आमच्या घरी जे बनणारं लोणी आहे, तूप आहे, ते प्युअर दुधाशिवाय बनेल का हो? तर अगदीच खात्रीशीर आहे. आणि माझ्या एरियामध्ये राहणारे तुम्ही नक्कीच तिथे जाऊन घेऊ शकता. श्री श्री रविशंकरच्या बरोबर समोर तो दुधाचा गोठा आहे. तर चला, मी ना आजच्या स्वयंपाकामध्ये बनवतीये लापशी. आणि ही लापशी आहे ना मला आईनं दिलेली आहे गावाकडून. ही थोडीशी मोठी आहे म्हणून मग मी याला ना आता मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. आणि ही आहोंची फरमाईश आहे बरं का, त्यांचा फोन आलेला की मला लापशी खायची आहे आणि लापशी बनवशील का? मी त्यांना म्हटलं नाही, बाजरीची भाकरी आणि मसूर भिजवला होता मी, मसूरची आमटी करणार आहे. बट नंतर म्हटलं जाऊ दे, हे उलट पटकन होईल, <laughs> एवढं सगळं करण्यापेक्षा हे पटकन होईल, म्हणून मग मी हे करायला घेतलंय की आता लापसी, डाळ तडका आणि जिरा राईस. चला.
आपल्या मनाचा कल हा नेहमी उणीवा शोधण्याकडे असतो. म्हणजेच आपल्या आयुष्यात जे काही आहे त्याकडे आपण बघत नाही, जे नाही त्याकडे आपण बघत असतो. आणि हीच खरी आपली समस्या आहे बरं का.
त्वमेव केवलं कर्ता.
असं आहे का हो की हा नियमच आहे? माणूस ना अगदी मूर्ख आहे. माणूस म्हणजे माणूस प्राणीबद्दल बोलते, आपण सगळे आलो त्यामध्ये, की हवा तापलेली असते तेव्हा त्याला ती शीतल हवी असते, शीतलता असताना त्याला ती उष्ण हवी असते. जे नसतं तेच अगदी हवं असतं आपल्याला. खरं तर आपलं मन हे सदैव आपलं संरक्षण करू पाहत असतं बरं का. म्हणजेच थोडक्यात काय तर कशाची उणीव आहे हे ते सतत शोधत असतं, जेणेकरून आपण पुढचा धोका टाळायला आपल्याला ते मन मदत करत असतं. एक लढायला वेगळं स्मरण देत असतं, स्फुरण देत असतं, जेणेकरून जी उणीव आहे ना त्याच्यावर आपण मात करू शकू. सध्या मात्र असं झालं आहे की इन्स्टा, व्हॉट्सअपचं स्टेटस किंवा यूट्यूबचे व्लॉग, इतरांचं आयुष्य बघून बघून आपल्याला काय होतं माहिती आहे की आपलं मन आहे ना हे मिसिंग सिंड्रोम म्हणजे उणीवाची एक विकृतीकडे चाललेलं आहे. मनाचं आरोग्य आपलं बिघडत चाललं आहे, कारण सतत सतत आपण आपल्या आयुष्याची तुलना इतरांशी करत असतो. ते सतत आपल्या डोळ्यासमोर दिसत असतं आपल्याला. आणि हे बघा, अगदी लहानपणीच आपल्याला आपले पालक सांगतात, जरा याच्याकडे बघ कसा आहे, या भावंडाकडे बघ, या मित्रमैत्रिणीकडे बघ, वागण्या बोलण्याची याची पद्धत बघ, रीत बघ, अमुक अमुक मुलाला, अमुक अमुक यांच्या मुलाला इतके इतके मार्क्स मिळाले पर्सेंटेज, तुला का इतके कमी मिळाले? आणि खरं सांगायचं तर अशा बोलण्यातून आपल्याला अधिक प्रेरणा द्यावी हाच त्यांचा प्रामाणिक उद्देश असतो. याच्यासाठी आपण पालकांना दोष देऊ शकतो का हो? तर नाही, कारण त्यांना त्यांच्या पालकांनी सुद्धा हेच शिकवलेलं असतं. तुम्हाला माहिती आहे की यासाठी मी सुद्धा चुकलेली नाही आहे, मी पण तुमच्यातलीच एक आहे की इतरांशी तुलना करणं अगदीच स्वाभाविक आहे, होतं हे प्रत्येकाकडून होतं. पण दुसऱ्याबरोबर स्वतःची तुलना करून त्यामधून काहीतरी प्रेरणा घेणं हे व्हायला हवं, हो की नाही? पण होतं काय माहिती आहे की इतरांची तुलना करता करता असं व्हायला लागतं की हा जो काही तुलना नावाचा धूर्त प्राणी आहे ना, तो अतिशय अतिशय चलाक आणि चंट असतो बरं का. तो कधी कधी असा पुढे सरकतो, कळतही नाही आपल्या अबोध मनाला, म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आणि कधी आपल्या मनामध्ये हे बदल होतात आणि आपण पाहता पाहता एक ती आपली अनिवार्य सवय करून जातो की इतरांशी तुलना करणं. मला माहिती आहे की तुलना करणं संपूर्णपणे थांबवणं अशक्य आहे, अगदी अशक्य. जसं की बऱ्या वाईट, योग्य अयोग्य, श्रीमंत गरीब अशा जगात आपण राहतो, हो की नाही? खूप व्हरायटी आहे आपल्या जगामध्ये आणि तरीसुद्धा आपल्या मनोवृत्तीत किंचितसा बदल तरी आपण करूच शकतो. म्हणजेच की इतरांच्या आयुष्यावर जर का लक्ष एकाग्र करून आपलं नुकसान होत असेल तर त्यांच्या आयुष्यावर लक्ष एकाग्र करण्याऐवजी आपण स्वतःच्या आयुष्यावर आपलं लक्ष संपूर्णपणे एकाग्र करूया. म्हटलंय ना की ग्रॅटिट्यूडचं महत्त्व खूप मोठं आहे. रोज रात्री तुम्ही तुमच्या रोजनिशीमध्ये एखादी बुक करा, नोटबुक करा आणि त्यामध्ये लिहा की तुमच्याकडे काय काय आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही किती समाधानी आहात, किती कृतज्ञ आहात. बघा, हळूहळू तुम्हाला जे हवं आहे ना ते आयुष्यात सगळं घडायला सुरुवात होते, अगदी सगळं. आणि हे मी सगळं माझ्या अनुभवातून बोलते आहे. आता हे काही जणांना पटेल, काही जणांना नाही पटणार, पण हे बघा, निवड ही केवळ आणि केवळ आपल्या हातात आहे. आपल्याला स्वतःला मिळालेले आशीर्वाद लक्षात घेण्याऐवजी आपण काय करतो की दुसऱ्याला मिळालेले आशीर्वाद आहेत ना ते मोजत बसतो.
चलो, स्वयंपाक झाला आणि लेट पण झालं. अशा पद्धतीनं 8 वाजलेले आहेत. 5लाच स्वयंपाकाला सुरुवात करायला हवी होती की काय, तर आहो मला सोडून जेवायला पण लागले.
ही आहे शीतल. हिचं आणि माझं जायचं ठरलं होतं बरं का, तर ही मला सोडून जाऊन आली बघा. थोडंसं भांडले, मज्जा केली तिच्यासोबत आणि प्रियाला घेऊन आता मी निघाली आहे क्लब हाऊसला.
Too bad I hated.
आमच्या पूर्ण सोसायटीमध्ये सुद्धा 2 फेजेस आहेत, फेज 1 अँड फेज 2. तर आजचं हे जे काही हळदी कुंकू आहे क्लब हाऊसचं ते फेज 1च्या सर्व लेडीज लोकांनी ठेवलेलं आहे.
ॲक्च्युली गिफ्ट देऊन छोटासा गिफ्ट आहे, तर प्लीज सर्वांनी त्यांच्यासाठी मोठ्याने टाळ्या वाजवा. आई, तुमचं नाव आणि एकदा सांगू द्या.
अरे मैं फोटो नहीं वीडियो ले रही हूँ. अर्चना क्या गोड गोड बोला. अर्चनाला फेमस करूनच सोडणार आहे.
हळदी कुंकवाची ही आयडियासुद्धा चांगली आहे की नाही, की सगळ्या लेडीजनी मिळून एकत्रच ठेवायचा हा कार्यक्रम, छान वाटतं. आणि त्यांनी गेमसुद्धा ठेवलेत बरं का. चला पुढे मी व्लॉगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला.
नाही नाही नाही, आणि ठेवणार ना आपण हे. हा, वो गाना ठीक है, गाना गाना है, गाना आएगा, गाना पहचानना नहीं है, गाना गाना भी है, ठीक है. और वो वर्ड उसमें आना चाहिए, जो वर्ड होगा वो उसमें आना चाहिए, ठीक है. पिक करना है, जो पहले पिक करेगा वो गाना गाएगा, ठीक है. और समझो आपको गाना नहीं आया, आप सबको सिर्फ एक round, then it will be for the other. हे आणि एक राउंड होणार आहे.
आएंगे तेरे सजना क्या के रखना, दिल की बात अपने दिल में दबा के रखना. सुना है ना, बहुत प्यारी लग रही है ड्रेस.
कीजिएगा नेक्स्ट गाना.
हाँ, अरे कुछ
जीता, मैं पहली बार जीता.
कुछ बोलना है क्या? सुने ना, कुछ बोलना है?
मुझे भी गेम खेलना था, मुझे खिलाओ ना, मुझे भी खिलाओ ना.
हिचा हळदी कुंकू आणि हीच नव्हती जाग्यावरती.
अच्छा हुआ लेकिन तुम लेट हो गई, वरना थोड़ा टाइम से आती तो और एंजॉय
चलो बाय.
बरं वाटलं तू आली.
मलाही बरं वाटलं तू बोलावलंस. बोल मनीषा, काय बोलत होती?
ओरली सांगितलंय बरं का शुभांगी, तू माझ्याकडे नक्की ये.
येणार ना, येणार. उद्याचा सगळा इव्हेंट तुझा कॅप्चर करणार, येणार. कशा दिसतोय बघ अंधारात आपण.
मी तुला ओरली सांगते तर नक्की माझ्याकडे ये, ओके?
या सोसायटीत राहायला आल्यापासून संक्रांतीचा हा जो महिना असतो ना, अगदी रथसप्तमीपर्यंतचा वेळ, रोज हळदी कुंकू असतं, रोज. इतक्या साऱ्या मैत्रिणी.
सेम रांगोळी, बापरे, लयच मॅचिंग मॅचिंग चालू आहे. फेमस झालाय मॅचिंग मॅचिंग चालू आहे.
बापरे.
रांगोळी पण बघ, हे ठेवते का बाई मला?
या.
सुंदर आहे रांगोळी.
कोणाची साडी मनीषा?
अरे फार गोड अगं बाई, स्माईल. अगं किती गोड तो.
Hero hero.
Club हाऊसचा हळदी कुंकू करून पुन्हा मी ईश्वरीकडे आली आहे. ती रेड साडीवाली आहे ना, ती आहे ईश्वरी. तर तिच्या घरी हळदी कुंकू करायचं आणि अजून पुन्हा पुन्हा हे माझ्या बिल्डिंगमध्ये मी आली आता रोहिणीकडे. ही आहे रोहिणी. म्हटलं जाता जाता हिचं हळदी कुंकू घ्यायचं आणि मग घरी जायचं, कारण ही माझ्याच बिल्डिंगमध्ये राहते. तर अशा प्रकारे आज 3 ठिकाणी हळदी कुंकू होतं. हिच्या घरी मात्र मी सगळ्यात लेट पोहोचली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझी मैत्रीण, माझी कल्पना आज माझ्यासोबत नव्हती.
मोठी बॅगच घेऊन जायला हवं होतं की काय. <laughs> चला, अजून सुद्धा दाल तडक्याचा सुगंध येतोय घर उघडल्यावर.
बरोबर नाकाच्या शेंड्यावर मध्ये पिंपल आलाय. ठीक आहे, चला मस्त आता जेवण करून घेते. आणि पाहिलं तुम्ही हे असं असतं आणि तुमच्याकडे हे असंच असणार आहे. हळदी कुंकवाचा हा सीझनच तसा असतो. चला याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.